सरळ सरळ त्यांचा मामाने त्यांनी घेऊन गेले आणि त्यांना तिथून बी गायब करून टाकलं. कुठं गायब केले का, काय केलं का, त्यांना विकलं, काय प्रकारे हा.
मला त्यांनी म्हणायचे की बापू तू 5 लाख रुपये दे तरच मुलगी नांदू देतो, नाहीतर मुलगी तुझी नांदू देत नाही. मुलीला भरवायचं, मुलीला सांगायचं नांदू नको.
उशाला येऊन कुऱ्हाड मारायचा प्रयत्न केला, मला जीव मारायचा प्रयत्न केल्याच्या नंतर मी कालवा करून बाहेर आलो पळून पळून. मुलगी घराच्या बाहेर नाही माझी, अख्खी गल्ली अख्खं गाव सांगतोय.
नमस्कार, मी रमाकांत हसगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज. ज्या ठिकाणी संघर्ष असेल त्या ठिकाणी आम्ही नेहमीच पोचत असतो. तर आज एक अशा कौटुंबिक कुटुंबातील संघर्षाची बातमी आपण दाखवणार आहोत. हे एकाच कुटुंबातला संघर्ष आहे, तर ते कसा संघर्ष आहे त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर सध्या आपण धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी आलो आहोत. तेरमधील हे कुटुंब आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव जितेंद्र विश्वनाथ कानडे.
आता हे तुमचे कोण आहेत?
हे माझे जावई आहेत.
तर एक कानडे सासरे आहेत आणि जावई आहेत. आणि विशेष असं झालेलं आहे की यांची पत्नी आणि जावाईची पण पत्नी म्हणजे यांची मुलगी हे घर सोडून गेलेले आणि तोच संघर्ष, आणि नुसते गेलेले नाही तर यांच्यावरच मोठे आरोप, यांच्यावरच केस करणं असे प्रकार झालेले आहेत. त्याविषयी नेमकं काय प्रकरण आहे हे आपल्याला जाणून घ्यायचंय. तर मला सांगा, तुमची जी भांडणं झाली, तुमच्या घरचे जे भांडणं, हे सगळं याचं सुरुवात कशी झाली, कुठून झाली, तुम्ही करता काय सध्या?
मी सध्या ड्रायव्हर आहे, माझी स्वतःची रिक्षा आहे, मी रिक्षा चालवतो पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये.
पुण्यामध्ये?
आणि असं काय घडलं की पहिलं माझ्याकडे एक गुंठा जागा होती आणि एक गुंठा जागा ही बी माझ्या घरच्यांनीच विकायला लावली त्या पिरियडला.
कुठं होती जागा?
श्रीनगर रहाटणी रोड, पुणे 17 ह्या रोडला जागा होती माझी, काळेवाडी एरियामध्ये.
तुम्ही राहायला पुण्यालाच होते सगळे?
हो, माझं लहानपण पुण्यामध्येच गेलेलं आहे. इथं कामधंदे कमी असल्यामुळे पहिल्यापासून आम्ही तिकडे सेटल झालेलो आहे. त्याच्यामुळे माझं लग्न वगैरे झाल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, माझी जागा वगैरे विकायला लावली आणि विकल्याच्या नंतर काही वर्षे चांगले गेले आणि नंतर जे चालू केलं यांनी बसता उठता मला त्रास देणे, शारीरिक मानसिक, आणि पैसेच घेऊन या तुम्ही, तुमच्याकडे काहीच नाही राहिलं, मला राहायचंच नाही तुमच्यापाशी, मी कुठेही जाते चांगला बघते, अमुक बघते वगैरे असं काही पण बोलून वरचीवर चालू करता करता मी लहान मुलं आहेत म्हणून काही काही वेळोवेळी यांना नोटीस पाठवल्या. नोटीस पाठवून 3-4 वेळा पण घेऊन आलो ते, असं प्रत्येक वर्षी जाऊ जाऊ बसायची सारखं येत नव्हते. मग मी वेळोवेळी नोटीस पाठवून बाबा वकिलामार्फत बी त्यांना बोलवून घेतलं. त्याच्यानंतरही सांगितलं व्यवस्थित राहावा, काही उपयोग नाही याच्यामध्ये, आपले छोटे छोटे मुलं आहेत त्यांना मोठं करू, हेच खरी आपली संपत्ती म्हणून समजूत काढून त्या पिरियडला बी त्यांना हे केलं. आणि त्याच्यानंतर बी परत त्यांनी आता हे अंधश्रद्धेच्या ह्याच्या त्याच्या जाणते बिनते कुठलेही घरी बोलवून काही मोबाईलवरती कुणाबरोबर बोलून काही करून हे प्रकार अनुचित सगळे काही प्रकार चालू केले. नंतर मग तसं करता करता काही दिवस ओलांडता नंतर मग काही काही लोक माझ्या घरापर्यंत यायला लागले तिथं पण पुण्यामध्ये पण.
आणि मी म्हटलं घरच्यांना, बाबा हे कशासाठी चालू केले, काय आपल्या ह्याच्यात काय फायदा आहे, किंवा हे बाबा आता किती केलं तर मुलगा वयात आलेला आहे, त्याचं लग्न यावाचं बघायचं आपल्याला, मग आपण काय विचार केले पाहिजे आणि कसं चाललं पाहिजे. नाही नाही, तुझ्याकडे काहीच नाही राहिलं, तुझ्यात ताकदच नाही राहिली तुझ्या अंगामध्ये, मला तुझ्यापाशी मनच लागत नाही, मला राहायचंच नाही. मी नंतर मग जावायशी संपर्क साधला, मी जावायला बोलून घेतलं पुण्यामध्ये.
मग मुलीचं लग्न कधी झालं?
मुलीचं लग्न 10 वर्ष झालं.
10 वर्ष झालं. म्हणजे तुमचं लग्न झाल्यापासून असं म्हणजे तुम्हाला त्रास चालू
2017 मध्ये लग्न झालं. हो हो हो, माझा मुलगा झाल्यापासून मला त्रास आहे. मी 18-19 वर्षापासून हे त्रास काढ चालू आहे. आणि मला कसं आहे, मला माझ्या वैयक्तिक बी दुखण्यामुळं आरे आलेला माणूस आहे मी. त्याचा बी गैरफायदा घेऊन यांनी काय केलं की बाबा तुझ्यात ताकद नाही राहिली, तुझ्याकडे काय नाही राहिलं, मी आता राहणार नाही तुझ्यापाशी. वेळोवेळी मला त्या गोष्टीची जाण करू करू, टॉर्चर करू करू फार मेंटल करायची वेळ आणली होती. आणि मी अक्षरशः संपल्यात जमा होतो. मग मी माझ्या जावायला मुलीला बोलून घेतलं, बाबा तुम्ही तरी ह्यांना समजून सांगा. आणि त्यांच्या नातेवाईकांना पण वेळोवेळी सांगितलं की
कधी बोलून कधी घेतलं, म्हणजे भांडणं झाली होती काय कसं?
4 महिन्यापूर्वी बोलून घेतलं माझ्या जावायला मुलीला की बाबा म्हणलं
जावई कुठं राहते?
जावाई तेर गोदावरी राहते. त्यांना आणि माझ्या मुलीला बोलून घेतलं मी तिथं.
तुमची भांडणं झाली होती का?
हा, भांडणं व्हायच्या आधी सांगितलं की लय वाढण्याआधी तुम्ही येऊन समजून सांगा यांना की घरचे कसं आहे की बाबा ही सिटीमध्ये जर कुठं निघून निघून गेले तर मी कुठं हुडकू यांना.
समजून सांगा.
का तर त्यांनी मला वेळोवेळी धमकी द्यायचं, मी निघून जाणार, पळून जाणार असं. मग त्यांच्या भावांना बी सांगितलं की बाबा तुम्ही तुमच्या बहिणीला येऊन समजून सांगा, या गोष्टी चांगल्या नाही त्या, आमच्या दोघांपैकी एखादं जाईन या जगातून. कारण का तर मला तर जायची वेळ आणलेलीच आहे म्हणलं, पण हे कसं लेडीज आहे, किती केलं तर सिटीमधून गेलं तर तुम्ही मला उद्या विचारता की बाबा माझी बहीण कुठे आहे, आणि नातंगोतं पण विचारणार की बाबा हे तुमचं काय प्रकार घडला म्हणून. मग हे असे प्रकार चालू केले यांनी की मला आहे ना फार येडं करायची वेळ आणली फार. आणि आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले. आता मधल्या पिरियडला पण.
मग ते तुम्ही जावाई आणि तुमच्या मेहुण्याला पण बोलून घेतलं, लेकीला जावाईला पुण्याला.
हो, माझ्या मेवण्याला बोलवून घेतलं बारक्या, तो पण आला तिथं. आल्याच्या नंतर त्यांनी तुम्हाला सांगतो मला न विचारपूस करता काय केलं, त्यांचा भावा बहिणीचा काय विषय झाला, भाच्यालाही फुगावला त्यांनी. भाच्याला म्हणले बाबा मी तुला माझी मुलगी देतो, तू मार तुझ्या बापाला. माझा मुलगा कधी माझ्या डोळ्यासमोर तोंड न वर करणाऱ्या पोराने मग कळकाच्या काठीने मारला मला पुण्यामध्ये. आणि हो, मुलांनी मारलं, मेवणीने मारलं, बायकोनी मारलं.
तुमच्याच मुलांना पण मारलं तुम्ही.
माझ्या बारगाडी बारगाडी फ्रॅक्चर झाली, डोकं फुटलं होतं सगळं. यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत तिथं. त्या पिरियडला मी साहेबांना म्हणलं बाबा नको म्हणलं, माझा मुलगा आहे म्हणलं साहेब त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका, माझ्या पोराचं कॅरेक्टर खराब करायचं नाही म्हणलं मला. माझं तर आयुष्य संपल्यात जमाय म्हणलं, मग माझं 50 वर्ष वय चालू आहे आज रोजी. आता 50 वर्ष झाल्याच्या नंतर हे असे प्रकार यांनी चालू केले सगळे माझ्याबरोबर, की त्यांना त्यांचं म्हणणं एकच आहे की बाबा मी आत्महत्या करावी, फाशी घ्यावी आणि मरावं आणि सगळे रस्ते मोकळे व्हावं यांना. माझ्या मुलीने पण चुकीचे ते आता मधल्या पिरियडला बातमी दिली निष्कारण. मुलगी घराच्या बाहेर नाही माझी, अख्खी गल्ली अख्खं गाव सांगतंय. मला पण डोळे आहेत ना, माझी मुलगी आहे, माझं पण लक्ष असणारच ना.
की बाबा मुलीला जर त्रास झाला तर मला बी त्या गोष्टी जाणवणारच ना. एवढं लहानाचं मोठं करायला मला काय लागलं असेल, काय नसेल, काय कुणी विचारच केला नाही या गोष्टीचा. सरळ सरळ त्यांचा मामाने त्यांनी घेऊन गेले आणि त्यांना तिथून बी गायब करून टाकलं. कुठं गायब केले का, काय केलं का, त्यांना विकलं काय प्रकारे, हा माहिती पडायला पाहिजे ना समाजाला पण की नेमकं.
ते पुण्यामध्ये भांडणं झाली, तुम्ही केस दाखल केली, पुन्हा रिक्वेस्ट केली पोलीस स्टेशनला की पुन्हा दाखल करून
हो. हा, मला त्यांनी लिखी दिलं ना, हे काय माझ्याकडे हे त्यांनी लिखी दिलं माझ्याकडे की बाबा तुम्ही मला 15 दिवसांनी न्यायला या, आम्हाला थोडं गावाकडे राहू द्या म्हणून. हे गावाकडे आले इकडं.
पुन्हा असं करणार नाही म्हणून लिखित दिलेलं पत्र आहे.
हा, लिखी दिलं, हो दिलं ना लिखी. परत असं करणार नाही, आमच्याकडून चुका झाल्या म्हणले नाही का, तुम्हाला व्यवस्थित सांभाळता म्हणले, आम्ही व्यवस्थित राहतो.
मग 15 दिवस गावाकडं म्हणजे मग गावाकडं आले होते
हा हा, तिथून त्या आमच्या मेवणीने काय केलं, त्यांच्या गावाला नेण्याऐवजी आमच्या घरी आणून सोडलं इथं, माझ्या राहत्या घरी.
तेरला.
त्यांना दिलं असं इथं सोडून वाऱ्यावरती. मग मला माहिती झाल्याच्या नंतर म्हणलं अरे आपली बायको आपली लेकरं म्हणलं, लोक काही सांगणार म्हणलं, कुठेही बिचकून फिरणार म्हणलं, काही उपयोग नाही म्हणून मी 1 महिन्याच्या नंतर न्यायला आलो मी. मला बरं वाटायला लागलं, मी दवाखान्यात ऍडमिट झालो.
परत पुन्हा
माझ्यापाशी कोण पण माणूस नको, एकटाच ऍडमिट झालो सरकारी दवाखान्यामध्ये. साहेब मी कसे कसे दिवस काढलेत माझ्या जीवाला आणि मला माहिती. त्याच पिरियडला मी मरून गेलो असतो. कसं तरी मला कुठेतरी जावं यांनी समाजाने नातेवाईकांनी आधार दिल्यामुळे मी आज जिवंत आहे. नाही तर मला यांनी फार अक्षरशः जीव गेला म्हणून सोडून आले तिथून यांनी.
मी 15 दिवस राहतो म्हणून इकडे आले, तुम्ही महिन्याभरात आलेच न्यायला इकडे.
हो हो, आलतो ना न्यायला.
मग इथं आलो, मग पुन्हा काय झालं?
इथं आल्याच्या नंतर पाय धरले मी त्यांना, पाया पडलो. चला म्हणलं आपल्या आपल्या घरी, तुम्ही असं भटकत फिरू नका म्हणलं, कोण कोणाचं नाही या जगामध्ये म्हणलं, आपले ते आपले असतात म्हणलं, लोक ते लोक आहेत म्हणलं, तुम्हाला कळलं नाही म्हणलं. तुम्हाला वेळोवेळी लोक म्हणायचे की तुम्हाला 50,000 देतो, ह्याच्याने काय होत नाही, तुम्ही बिंदास येऊन माझ्यापाशी राहावा, मी सांभाळतो, असे म्हणणारे बरेच लोक आहेत त्यांच्याकडे. पासून बायकोला तोडून, मुलीपासून बापाला तोडून, दोन नातूनला माझ्यापासून तोडून किंवा माझ्या जावयापासून माझ्या मुलीला तोडून, ह्या जी गोष्टी घडवायला लागलीत लोक, ही चुकीची गोष्ट आहे. आणि यांच्या जवळचीच माणसं आहेत असे करणारे.
इथं आल्यावर काय झालं? पुन्हा न्यायला आल्यावर काय झालं?
न्यायला आल्याच्या नंतर मला काय केलं की माझ्या मुलाला घरच्यांनी धरलं, माझ्या बायकोनी मला झोपेत असताना घरी झोपल्याच्या नंतर मला अन्न पाणी पण द्यायना, आंघोळीला पाणी पण द्यायना, कोण मला कोण विचारीना पण इथं माझ्या घरचे. मग मी तसं 7-8 दिवस काढले नाही का. मग माझ्या बहिणीपाशी मी 2 घास खायचं, कुठं गुरुबा काका मंदिरमध्ये जेवायचं मी. चला जाऊ दे बाबा, आज ना उद्या यांच्या डोक्यात काही गोष्टी विचार येतील, चांगली भावनानी नाही का, चांगल्या संतुष्टीने मार्गाला लागावं म्हणून त्यांनी मग मुलांनी काय केलं, कुऱ्हाड घेतली निम्या रात्रीतच माझ्या उशाला येऊन कुऱ्हाड मारायचा प्रयत्न केला, मला जीव मारायचा प्रयत्न केल्याच्या नंतर मी कालवा करून बाहेर आलो, पळून पळून बाहेर आलो आणि आपल्या गोदावरीच्या पुलावर येऊन थांबलो. निम्या रात्रीच माझ्यापाशी माणूस नको काय नको, टांटा लाट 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 कापत थांबलो होतो मी. नात्या गोत्याला फोन केला, जावायला फोन केला, म्हटलं असा असा प्रकार घडला माझ्याबरोबर, म्हणलं मी काही इथं राहणार नाही, म्हणलं मी पळून चाललो, म्हणलं इथून, म्हणलं मला मारून टाकते ती म्हणलं हे लोक, म्हणून मी त्या दिवशी निघून गेलो इथून भीतीपोटी. आणि नंतर काय केलं मग यांनी, पोलीस स्टेशनला जाताना मी माझ्या घरच्यांना अडवलं की बाबा तू कुठं चालली एकटीच म्हणलं. तर ते माझ्यावर केस करायला चालली बिनकामाची. म्हणलं काय, म्हणलं काय जरा घडलेलं नाही म्हणलं घरात, म्हणलं आपलं आपलं घर आणि आपण व्यवस्थित राहायचं म्हणलं, इथून पुढे कुणाचं ऐकायचं नाही, लोकांचं ऐकू नका, लोक चांगली नाहीत म्हणलं या जगामध्ये, चांगले माणसं भेटायला वेळ लागतो. हे घरच्यांना बोललो, तू सरक बाजूला म्हणून मला ढकलून दिलं आणि घरचे जायला लागल्याच्या नंतर आमची झटापटी झाली, भांडणं किरकिरा झाल्या आणि मग याच्यानंतर आमच्या घरच्यांनी डायरेक्ट जाऊन डुकी पोलीस स्टेशनला जाऊन केस केली आमच्यावरती बिनकामाची. झटापटीमध्ये मग त्यांना धक्काबुक्कीत लागलं होतं, पण माझ्या घरच्यांना पण थोडं आणि मला बी लागलं होतं. तर मी 1.5 महिना तिथं ऍडमिट होऊन माझ्यापाशी कोण नसताना मी एकटा नीट होऊन साहेब यांना न्यायला आलो.
बरं, मला सांगा, त्या भांडणामध्ये ते दवाखान्यात ऍडमिट असताना एका चॅनलला त्यांनी बाईट दिली होती की जावयानं अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला.
हो, दिली होती ना. नाही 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 नाही, हे सगळं खोटं आहे. जावाई हे मुलाप्रमाणे आहे आम्हाला, आमची मुलगी दिलेली आहे त्यांना, त्यांनी तसलं काही केलं नाही. की त्यांना उलट सांगितलं की तुम्ही मामांना कशाने तरी मारा, तर जावई म्हणले मामाला त्या गरीबाला मारून मला काय भेटणार आहे. मामी म्हणले ते व्यवस्थित कामधंदा करतात, जे काय पैसे कमवतात ते तुम्हाला आणून देतात, तुमच्या तुम्ही मुलगा वयात आला मुलाकडे व्यवहार द्या म्हणले. त्यांनी समजून सांगितलं, पुण्यामध्ये बी सांगितलं, इथं बी सांगितलं. तर ते म्हणले की बाबा जावायला म्हणले तुम्ही माझ्याकडून का बोलत नाही, म्हणून हे असं दुष्ट प्रकार केला आमच्या मंडळींनी की अतिप्रसंग. मी स्वतः तिथं होतो साहेब, ज्या पिरियडला घडलं मी जावायला बोलून घेतलं होतं, जावई यांनी मला आवरण नाही म्हणलं. मग त्या टायमाला तुम्हाला सांगतो मी स्वतःही केलं माझ्या बायकोला.
बरं, तिथं त्यांचे जावई पण आहेत आणि गावातलेच आहेत, तेरमधलेच. मला सांगा की तुमच्यावर सासून आरोप केलाय, एका चॅनलला बाईट देताना त्यांनी सांगितले जावयानं माझ्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, तर काय ते भानगड काय आहे?
नाही.
विषय काय झालता, ह्यांची सासूची आणि सासऱ्याचे मागील 4-5 महिन्यापूर्वी भांडणं सतत चालू होती. मग ती भांडणं मिटविण्यासाठी मला पुण्याला बोलिलं होतं. मी आणि आमची माझी पत्नी दोघ जण गेलतो आम्ही. मग गेल्यानंतर तिथं काय केलं की आम्ही मिटवा मिटवी करण्याचा प्रयत्न केला, पण डायरेक्ट त्यांचा मेहुणा मुलगा आणि त्यांची बायको म्हणजे आमची सासू यांनी डायरेक्ट मारायला चालू केलं. यांनी मारलं, डोक्यातून रक्त ती निघालं. रक्त निघाल्यानंतर मी यांना दवाखान्यामध्ये नेलं पुण्यामध्ये.
डिपार्टमेंट
मग दवाखान्यामध्ये नेल्यानंतर तुम्हाला सांगतो पोलीस स्टेशनमध्ये नेलं, सगळे लिस्ट नेलं पोलीस स्टेशनमध्ये. तिथून लिखापडी त्यांनी लिहून दिलं. एक तडजोड घेतली मुलाकून, मुलाकून तडजोड लिहून घेतली, त्यांच्या आमच्या सासूकून लिहून घेतलं की बाबा इथून पुढे आम्ही भांडणं करणार नाव.
तडजोड आहे, पुन्हा करणार नाही.
मग भांडणं करणार नाव म्हणून लिहून घेतलं, त्यांच्या मेहुण्याकून लिहून घेतलं. मग ती पुन्हा मिटवा मिटवी झाली. मिटवा मिटवी झाल्यानंतर तेरमध्ये ह्यांना बोलून घेतलं. तेरमध्ये आले, एक 15 दिवस आम्ही राहताव, नंतर आम्ही पुण्याला परत जाताव
न्यायालयाकडून बोलून घेतलं,
जाताव म्हणले. आणि नंतर तुम्हाला सांगतो मग एक सासरे एक महिन्यानं तेरला आले. तेरला आल्यानंतर बाबा चला आता झालंय असं तसं मिटवा मिटवी. मग मी बी म्हणलं सासूला आमच्या की बाबा जावा तुम्ही आता, जी झालंय ती होऊ द्या, आता होत घरामध्ये होतच असते, जी झालंय ती होऊ द्या, आता घेऊन जावा म्हणलं असं तसं. नाही म्हणले तुम्ही, मी जाणारच नाही, मी त्याच्यापाशी राहणारच नाही, आणि तुम्ही जर मला टॉर्चर केलं तर मी आत्महत्या करील, नाहीतर मी तुमच्यावर खोट्या केसेस करील.
मग मी म्हणलं बघा तुमच्या तुम्ही, म्हणून मी निघून वरी आलो दुकानाकडे माझ्या. मग दुकानात येऊन बसल्यानंतर पुन्हा ह्यांची तिथं खाली भांडणं झाली, काहीतरी किरकोळ झालं. झाल्यानंतर पुन्हा सासऱ्यानं मला बोलून घेतलं, तिथं बोलविलं, मी गेलो तिथं. गेल्यानंतर पुन्हा ह्यांनी लगेच दवाखान्यामध्ये गेल्या. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डोकी पोलीस स्टेशनला गेल्या, तिथं खोटी केस केली. अतिप्रसंग असं
नाही, त्यांनी आरोप केलाय की जावायनच तुम्ही त्यांच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, अशी केस केली.
अहो अहो मी साहेब, मी काय म्हणतो, मी त्यांच्या मुलासारखा आहे.
नाही नाही.
मला सासू तितकीच, सासरा तितकीच, दोघं बी तेवढीच आहेत मला. पण ह्यांनी खोटी ना केस करून मला कायमस्वरूपी अडकवण्याचा ह्यांनी प्रयत्न केलेला होता. ती पोलीस प्रशासनानं समधी माहिती व्यवस्थित घेऊन जी काय निर्णय घेतला ती योग्य त्यांनी निर्णय घेतला की त्यांनी बलात्काराची केस करण्याचा प्रयत्न माझ्यावर केला, पण ती पोलिसांना समध्या गोष्टी गावातल्या लोकांकडून समध्या माहिती करून घेऊन माझ्यावर त्यांनी काय तसली केस केलेली नाही. जी काय गोष्ट केली ती हाणामारीची केली, पण मी त्यांना आमच्या सासऱ्याला विचारा, मी त्यांना कसलंच मारलेलं नाही, पाची बोटानंही शिवलेलं नाही. पण माझ्यावर विनाकारण तू मधी पण नकोस, तू सासऱ्याला बोलायचं नाही, असं नाही तसं नाही म्हणून माझ्यावर खोटी केस केली. की मला त्यांनी म्हणायचे की बाबा तू 5 लाख रुपये दे तरच मुलगी नांदू देतो, नाहीतर मुलगी तुझी नांदू देत नाही. मुलीला भरवायचं, मुलीला सांगायचं नांदू नको, नवऱ्यापाशी नांदू नको, असं करू नको, तसं करू नको म्हणून सांगत होती.
बरं, मग आता सध्या काय परिस्थिती, आता कुठं आहेत तर तुमची सासू मुलगी कुठं आहे?
शारीरिक मानसिक त्रास द्यायला चालू केला मुलीला सांगून.
आता सध्या ते आमच्या <clears throat> सासऱ्याच्या मेवणीने लिंबाळ्याला घेऊन गेलते. भांडणं झाल्यानंतर ते लिंबाळ्याला घेऊन गेलते.
म्हणजे तुमची सासू म्हणजे तुमच्या मिसेसच्या माहेरी गेले
हो हो हो. आमचा मेवण्याने काय केलं, त्यांना घेऊन गेले इथून पण ते.
आणि मग तुमच्या मुलीला पण यांच्या बायकोला
आमच्या मुलीला तर निष्कारण घेऊन गेले ती. एक छोटासा मुलगा पण आहे, 5-6 वर्षाचा मुलगा आहे त्यांच्या बरोबर, त्याला पण घेऊन गेले ती. एका छोट्या मुलाला इथं ठेवून गेली ती, असंच टाकून गेली ती त्या छोट्या मुलाला पण.
आता हा मुलगा आहे छोटा, हा मुलगा हा इथं ठेवला आणि थोरला घेऊन गेले.
हो, हा मुलगा आहे बघा छोटा. हा मोठा मुलगा घेऊन गेले ते बरोबर.
पण पुन्हा तुम्ही पत्नीसाठी त्याने यावं हे म्हणून फोन हे केलं नाही, प्रयत्न केले
मी त्यांना फोन केले, पण त्यांनी काय म्हणले की बाबा मला 5 लाख रुपये द्या. आमची सासू म्हणली मला 5 लाख रुपये तुम्ही द्या तरच मुलीला पाठविते, नाहीतर मुलीला पाठविणार नाही, नाहीतर तुमच्यावर अजून केसेस करून तुम्हाला कसं आरे आणायचं तसं मी आणते, कोर्टात खेचते आणि पुरीला तर मी नांदू देणारच नाही, अशा भाषा करीत आम्हाला. आणि त्यांचा आमच्या सासूचा भाऊ सचिन मारुती सलगर हे पण म्हणला किंवा तू जर इकडं आला बिला तर तुझा हातपाय तोडतो. माझा मेवना आदित्य कानडे यानं पण हा पुरावे आहेत माझ्याकडं.
काय तुमच्याकडे पुरावे आहेत का? कसं
मी टोटल तुम्हाला सांगतो, त्यानं जेवढं जेवढं मला धमक्या दिल्यात पोलीस स्टेशन मध्ये मी त्याचा अर्ज दाखल केलेले आहेत. हो का,
कशा धमक्या दिल्या? तो फोनवर दिल्या का
फोनवर डायरेक्ट तुम्हाला सांगतो व्हॉट्सअप मेसेज करून मला धमक्या दिल्यात. त्याची हो का मी काय केलं माहिती आहे का, पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे, ढोकी धाराशिव पोलीस स्टेशनला, पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव इथे अर्ज दिलाय मी.
Voice call.
हो का, पहिली धमकी दिली मला, शांत बसलोय म्हणून हलक्यात घेऊ नको बाळा, हसता हसता जिंदगी झट करील.
व्हॉट्सअपवर आलेले?
माझ्या मोबाईलला, माझ्या मेहुण्यानं माझ्या मोबाईलला व्हॉट्सअप मला मेसेज केली डायरेक्ट. पुन्हा दुसरी धमकी दिली, आपला राग खूप जणांना येतो पण हात लावायचा कोणाच्यातच दम नाही. काय तिसरी धमकी दिली तुम्हाला सांगतो, थोडे दिवस थांबा, सगळ्यांना दाखवतो शांततेत क्रांती काय असते ते. हे सतत अशा धमक्या देऊन आम्हाला तुम्हाला सांगतो म्हणजे त्यांनी बेजार बेजार केले तुम्हाला सांगतो.
तुम्ही SP ऑफिसला हे निवेदन दिलेलं आहे, मग त्यांनी काय कार्यवाही केली का नाही पुढे काय?
हो, दिलं ना.
त्याच्यावर काहीच कारवाई केलेली नाही त्यांनी. ती कारवाई नाही केली म्हणून मी हो काही SP ऑफिसला, जिल्हाधिकाऱ्याला ही पूर्ण अर्ज दिलेत मी. त्यांनी जेवढे जेवढे आम्हाला शिव्या दिल्यात तेवढे अर्ज मी दिलेले आहेत. हो का, हे अर्ज हो का, आदित्य जितेंद्र कानडे शिवेगाळ करून मोबाईलवर धमक्या दिल्यात. हो का, हो का, ह्याची पोलिसांनी कुठल्याच प्रकारे त्यांची दखल घेतलेली नाही आणि त्यांनी आता सध्या मोबाईल बंद केलेले आहेत. मोबाईल बंद करून कोण काय करतंय, मी तर बापाला बी जीवे मारणार आहे आणि माझ्या बहिणीच्या नवऱ्याला बी जीवे मारणार आहे, असा सतत धमक्या आम्हाला देत आहे. अजून बी दुसरे पैसे म्हणते पाहुणे रावळे पैसे त्यांना आम्ही जीवे मारून टाकणार आहे. मग आम्ही पोलीस स्टेशनला अर्ज दिलेत तरी पोलीस प्रशासन कसलीच त्यांच्यावर दखल घेतलेली नाही, काहीच केलेलं नाही, कुठलीच कारवाई केलेली नाही.
बरं, आता काय तुमची पुढची मागणी काय असेल?
आमची मागणी काय की छोटा मुलगा ही आहे, दुसरा मुलगा त्यांनी नेलाय, ह्या दोन्ही मुलाचं नुकसान होऊ नये. शाळेतून लेट विमलताई देशमुख इंग्लिश स्कूलमध्ये मोठ्या मुलाला घातलं होतं, त्याला 25,000 रुपये फीस भरली होती मी, ती पण मुलगा गपचिप घेऊन गेलेत आणि त्या मुलाचं शालेय नुकसान मोठ्या प्रमाणात त्यांनी केलेलं आहे. आणि आता सध्या मला म्हणते की 5 लाख रुपये द्या मगच मुलीला आणून सोडते, नाही मुलीला आणून सोडत नाही, अशा आम्हाला सतत धमक्या देतात.
तर या ठिकाणी पाहतोय आपण असा कुटुंबातला संघर्ष आहे. सासरे, जावाई, सासू आणि यांची मुलगी याच्यामध्ये आणि यामध्ये मुलाला घ्या पुढे मांडीवर घ्या, त्यामुळे हे जे निष्पाप लहान बालक आहेत ह्यांच्या आयुष्याचा विचार करायचा कोणी? एक मुलगा ह्याच्यापेक्षा थोरला मुलगा आईसोबत आणि हा छोटा वडिलासोबत इथं. तर या लहान मुलाला लहान मुलाचा सांभाळ करणं स्त्रीशिवाय जमत नसतं, पण आता यांनी करायचं. दुसरं घरी कोण आहे अजून दुसरं तुमच्या घरी?
काय वडील
आई वडील, मग आता ते वयस्कर असतील, त्यांना या मुलाचा सांभाळ करणं शक्य आहे का?
वयस्कर आहे.
तर यांच्यावर जी अन्याय झाला आणि यांच्या म्हणण्यानुसार यांनी पुरावे दाखवले धमक्या कशा येतात, आणि यांची पत्नी म्हणजे यांची सासू काय म्हणते की 5 लाख दे मग मुलीला पाठवते, म्हणजे पैशासाठी हा संघर्ष वाढलाय का? आणि बरेच वेळेस आता आपण कागदपत्र बरेच पाहिले पोलीस स्टेशनला SP ऑफिसला त्यांनी निवेदनं दिलेले आहेत, वारंवार तक्रारी केले आहेत, पण पोलीस प्रशासनानं सुद्धा याची कुठलीही दखल घेतलेली नाही. तर असा संघर्ष असलेल्या कुटुंबाला प्रशासनानं, शासनानं, पोलीस प्रशासनानं कुठेतरी न्याय देण्याचं काम करायला पाहिजे. तरच ह्या निष्पाप लहान बालकाचं सुद्धा पुढचं आयुष्य, भावी आयुष्य त्याचं कुठेतरी त्यांना न्याय मिळेल. नाही तर असेच पुन्हा लहान लेकरं यांच्यावर काय संस्कार होणार आणि पुढं हेच लहान लेकरं संस्कार नसल्यामुळं मग कुठेतरी गुन्हेगारी क्षेत्रात वळणार आणि हे महाराष्ट्राला, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला, विचाराच्या महाराष्ट्राला हे परवडणार नाही. निश्चितच त्यांना न्याय मिळेल आणि आम्हीही दूध का दूध पाणी का पाणी करायचा प्रयत्न करत असतो. यांनी जे आता पुरावे दाखवले, यांनी जे तक्रार मानली, ही एक बाजू झाली, पण त्यांची सुद्धा बाजू ते आता यांच्या सासरवडीत यांच्या मेहुण्याकडे तिकडे राहत आहेत, त्यांची भेट घेऊन त्यांची सुद्धा बाजू काय आहे ती निश्चित आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.